हर्षवर्धन पाटील यांचा प्रवेश होताच शरद पवारांनी अजित पवार यांना इशारा दिला आहे. आता पुढचा प्रवेश फलटणमध्ये रामराजे निंबाळकरांचा असेल असे संकेत sharad pawar यांनी दिले आहेत. 14 तारखेला फलटणला जाणार असल्याचंही sharad pawar यांनी सांगितलं आहे. इतकंच नाही तर पुढच्या महिन्याभराच्या तारखा बुक असल्याचंही पवारांनी म्हटलं आहे. म्हणजेच sharad pawar यांचा इशारा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते रामराजे निंबाळकरांकडे आहे. 2 दिवसापूर्वी फलटणच्या मेळाव्यात निंबाळकरांनी तुतारी हाती घ्यायची का असा सवाल समर्थकांना केला होता आणि पक्षश्रेष्ठींना भेटून योग्य तो निर्णय घेणार असल्याचंही निंबाळकर म्हटले होते. आता ते मुंबईत अजित पवार यांना भेटणार आहेत. sharad pawar यांनी गेल्या काही दिवसात कागलमधून समरजित घाटगे, इंदापुरातून हर्षवर्धन पाटील यांच्या रूपात भाजपला धक्का दिला आहे. आता फलटणमध्ये रामराजेच्या रूपात sharad pawar दादांना मोठा झटका देण्याच्या तयारीत आहेत. तर शरद पवारांना 40 जागा भरायच्या आहेत, त्यामुळे ते इकडून तिकडून लोक घेत आहेत असा टोला ajit pawar यांनी लावला आहे. ramraje nimbalkar पश्चिम महाराष्ट्रातील अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रमुख चेहरे आहेत. sharad pawar यांनी 14 तारीख सांगून सूचक इशारा दिला आहे. फक्त 14 तारीखच नाही तर महिन्याभराच्या तारखा बुक असल्याचंही सांगून sharad pawar यांनी सत्ताधाऱ्यांमध्ये धडकी भरण्याचा प्रयत्न केला आहे. महायुतीचे अनेक नेते शरद पवारांच्या संपर्कात आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षांकडून तयारी सुरू आहे. जागा वाटप अंतिम टप्प्यात आहे. राज्यात कधीही निवडणुकीची घोषणा होऊ शकते, त्यामुळे विलंब होऊ नये म्हणून मुलाखती घेणं सुरू झालंय. प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत. यावर sharad pawar आघाडीवर आहेत. जागा वाटपात sharad pawar गटाला जितक्या जागा येतील त्या जागांवर उमेदवार निश्चित करण्याचं काम सुरू झालं आहे. महायुतीत ज्यांना तिकीट मिळणार नाही असे संकेत मिळाले आहेत ते विरोधी पक्षात जाऊन तिकीट घेण्याच्या प्रयत्नात आहेत. यामध्ये अनेक मोठ्या नेत्यांचा समावेश आहे. त्यामुळे आगामी काळात कोण कुठे जातं यावर संपूर्ण राज्याला उत्सुकता लागली आहे. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्रवारी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.